अरुणची
म्हणजे सुरुवातीपासूनच?
अं, अरुणला स्टॅटिंग स्टार्टिंग म्हणजे आमचं लग्न झालं तेव्हा तीस वर्षापूर्वी अरुण अं, पगार किती आणून द्यायचा असेल?
हं.
आठशे रुपये.
हो, तेराशे पासष्ट बेसिक होतं.
हां.
मग त्याच्यात
आठशे रुपये
आठशे रुपये पगार.
हां,
पेमेंट होता त्याला.
हं.
बँकेचं बँकेच्या गोष्टी असतात
हो.
हां.
त्या शेअर म्हणा अमुक तमुक असं ते.
हां.
ते सगळं कटिंग बिटिंग करून आठशे रुपये आमच्या हातात यायचे.
हं. हं.
आठशे रुपयातले पण अ, पाचशे रुपये तो मला द्यायचा आणि ते पाचशे रुपयात मी घर चालवलेलं आहे.
हं. हो.
त्याच्यात सगळं म्हणजे खाणं-पिणं सगळ्या गोष्टी.
म्हणजे असं हां, म्हणजे आम्ही मग असं जेमतेम चालायचं, असं काय खूप लॅविश नव्हतं या ना, पण आम्ही सुखी होतो, खाऊन पिऊन असं सुखी.
सगळं. हं. हं, हं.
कधी म्हणजे अरुणबरोबर लग्न केलं तर मला उद्याची चिंता कधीच नाही होती की उद्या आम्ही काय करणार.
हं. हं.
हे कधीच मला आ- म्हणजे ह्या क्षणाला टच पण कधीच मला जाणवलं नाही की उद्या मला आता काय करायचं आहे.
हं. हं.
म्हणजे ऑल टाईम म्हणजे आम्ही ते त्या त्या तेवढ्या पैशात पण सुखी होतो आणि आता ह्या पैशात पण आम्ही सुखी होतो.
सुखीच आहेत. हं.
म्हणजे कुठली अपेक्षा नव्हती.
हं.
खूप साऱ्या अशा मोठ्या अपेक्षा नाहीत अजूनपर्यंत आम्हाला, अशा खूप अशा अपेक्षा नाही.
हं. हं.
आणि काय बाहेर असं फिरणं बिरणं म्हणजे वेळेच्या अभावी आम्हाला ते हेच नव्हतं. आणि मला काय कुठला हट्ट नव्हता की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, की तू मला एखादी छान साडीच दे, आता ॲनिव्हर्सरी आहे तर आपण हेच करूया ते, तसं काही नाही.
हं. हं. हं, हं. हं.
मी त्याच्याकडे कधी डिमांड केलीच नाही.
हं.
जे आहे ते आहे.
आता करता?
आता करत नाही. केली तरी पण तो काय पूर्ण करत नाही. <laughs> तू काय ऑल टाईम शॉपिंग करतेस असेल.
<laughs> करतेच. सो सर, आता मुलगी घर
म्हणजे मला भीती वाटते आम्ही शिर्डीला गेलो ना, की मी तिला जास्त म्हणजे शिर्डीला किंवा तिकडे घेऊन जात नाही पुढे.
का?
कारण तिकडे पुढे ये येवला नावाचं एक हे आहे.
<laughs>
वर्षातून एक असतं. वर्षभरात शॉपिंग करत नाही, वर्षातून जेवढ्याच.
एकदा येवल्याला घेऊन या तुम्ही त्यांना.
अरे म्हणजे काय किती तीन चार साड्या म्हणजे किती असतील जवळजवळ ती सत्तर ऐंशी हजार रुपयाच्या साड्या.
हं, किती साड्या? बायकांना साड्यांची आवड असतेच हो.
हां.
<laughs>
बरं हिचं चॉईस त्याला माहिती आहे त्या साडीवाल्याला.
दुकानवाल्याला.
त्यामुळे तो तशाच साड्या काढतो आणि दुसऱ्या हिला ॲक्चुअली हिला दुसऱ्या साड्या आवडतच नाही.
काढतो. हं.
मुळात हिला प्रश्न विचारतात लोकं, की तुम्ही हे साड्या कुठून घेता किंवा कपडे कुठून घेता?
हां, हां.
तर ती असं कुठलं फिक्स दुकान नाही आहे तिचं.
हो.
जे आवडेल तिथे ती घेते असं.
आवडेल ते.
म्हणजे असं काय आता आता दिवाळी आली तर चला दिवाळीला शॉपिंग. मी असं दिवाळी दसरा ह्यासाठी कधीच शॉपिंगला जात नाही.
शॉपिंग करा. रँडम.
रँडम. आता गाडीत आवड डिस्प्ले, ती साडी छान दिसते, चल लगेच काढून घ्यायची आणि निघायचं.
लगेच काढून घ्यायची.
मग तो बोलला ना और और देखते, नाही टाईम नाही, हीच दे.
तेव्हा हां, हीच, हीच पाहिजे.
हां, मग परत कन्फ्यूज कशाला, म्हणजे जे आहे ते आहे.
कर कशाला हां. सो सर, मला विचारायचं तुम्हाला, की म्हणजे त्या तर म्हणालाच, की त्यांनी आठशे रुपयांमध्ये महिना काढला किंवा पाचशे
हो, हो, हो.
हं.
रुपयांमध्ये महिना काढला. पण तुमचं एक असेल ना, की बाबा मी एखाद्या दुसऱ्या मुलीला घरात घेऊन येतोय.
हां.
सुंदर दिसते, तिने माझ्यावर विश्वास ठेवून ती माझ्या घरात आली आहे.
हो.
सो तिची काही स्वप्न असतील, भले तिने मला सांगितली नाहीत, की ती डिमांडही नाही करत आहे माझ्याकडे.
हं. हं.
पण तिची काही स्वप्न असतील जी मला पूर्ण करायची आहे. त्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करत होतात आणि तिची अशी काही स्वप्न होती का जी तुम्हाला माहिती होती, येस मला हे तिला घेऊनच द्यायचंय. भले तिने माझ्याकडून नाही मागितली ही गोष्ट, पण मला तिचं हे स्वप्न पूर्ण करायचंय. असं काही होतं का?
खरं तर तसं काही नव्हतंच रे. म्हणजे तसं काही कधी विचार पण नाही आम्ही केला, काय करायचं. आमचं झालं, पण ॲक्चुअली मी असा कधीच विचार केला नाही. तिने विचार केला.
हं.
ती मला सांगायची की अरुण, आपल्याला हे करायला पाहिजे, आपल्याला पुढे जायला पाहिजे, आपल्याला घर घ्यायचं आहे, आपल्याला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, किंवा आत्ता घेऊया, नको घेऊया, हे तिचं असतं. म्हणजे मला ती सांगते की तू हे कर. मी माझ्या मनाचा कधीच विचार केला नाही किंवा हिचाही तसा फार विचार नाही केला.
हं.
म्हणजे हिने कधी अशी अडचणच नाही दाखवली की काही प्रॉब्लेम नाही दाखवल्यामुळे कदाचित असू शकतो.
की हां, कदाचित असं असेल.
पण
त्याच्यामुळे.
म्हणजे ही भेटली म्हणून दुकान चाललंय माझं. <laughs>
मी शेअर मार्केट करायची ना, म्हणजे शेअर मार्केट.
हो.